भिकारी समजून मदत करायला गेला तरुण, पण काही सेकंदातच पुरता हादरला. समोर उभा होता एक वृद्ध. फाटके कपडे, वाढलेले केस, थकलेला चेहरा. पाहता क्षणी कुणालाही तो भिकारीच वाटेल. तरुण थांबला, मदतीचा हात पुढे केला आणि नेमकाच त्या क्षणी सगळं चित्र बदललं. कारण समोरच्या व्यक्तीनं फाड फाड इंग्रजीत बोलायला सुरुवात केली. क्षणभर तरुण गोंधळला, डोळ्यावर विश्वास बसेना. हा खरंच रस्त्यावर राहणारा माणूस आहे की काहीतरी वेगळंच आहे? तो माणूस इतक्या सहजतेनं मराठी, हिंदी आणि इंग्रजी तीनही भाषा बदलत होता. आवाजात आत्मविश्वास होता, शब्दात स्वाभिमान होता. तरुणानं केस कापण्याचा सल्ला दिला, पण उत्तर ऐकून धक्का बसला. तो म्हणाला, "मी नीट दिसलो तर मला कुणीही मदत करणार नाही." मग त्यानं सांगायला सुरुवात केली, तो कधीच मागून खाणारा नव्हता. रोज बाटल्या, लोखंड, ॲल्युमिनियम गोळा करून स्वतःच्या कष्टावर जगायचा. पण आयुष्यानं अचानक वळण घेतलं. हळूहळू त्याची दृष्टी कमी झाली आणि जवळचंही नीट दिसेनासं झालं आणि शेवटी हात पसरावा लागला. तरुणानं खाणं दिलं, डोळ्यांचं ऑपरेशन करून देण्याची ऑफर दिली, पण इथंही नकार. कारण त्या माणसाला दयेवर नाही, स्वाभिमानावर जगायचं होतं. आणि इथंच सत्य समोर आलं. तो माणूस भिकारी नव्हता, तो परिस्थितीचा बळी होता. हे सर्व समोर येताच लाखो लोक हादरले, कारण एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात राहिला, आपण किती वेळा लोकांना फक्त त्यांच्या दिसण्यावरून जज करतो?